नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. शूरवीरांची आहे ही धरती, वीर शिवाजी राजे पालनहार. मावळ्यांच्या मनात जागवला अभिमान, आता हा राजा महाराष्ट्राची शान, आता हा राजा महाराष्ट्राची शान. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर का शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता, तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता. धन्यवाद मित्रांनो.